Dineshvekhande Institute या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. TCS ने काही दिवसापूर्वी धर्मदाय विभागासाठी परीक्षा घेतली होती आणि या परीक्षेची पहिली रिस्पॉन्स शीट आपल्याला काल मिळालेली आहे. तर या वेगवेगळे पद होते यामध्ये, यापैकी निरीक्षक या पदाचं आपल्याला अंदाजित कट ऑफ पाहायचं आहे. टोटल 5 दिवसांमध्ये 15 शिफ्टमध्ये हे पेपर झालेले आहेत. खूप साऱ्या मुलांनी परीक्षा दिलेली आहे. या परीक्षेसाठी कुठलीही टायपिंग स्किल टेस्ट वगैरे काही नव्हतं, त्यामुळं खूप साऱ्या मुलांनी फॉर्म भरले होते. एक पदवीवरती ही परीक्षा होती. आता आपण पाहणार आहोत की कास्ट त्यामध्ये किती जागा होत्या आणि किती अंदाजित कट ऑफ लागू शकतो हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर फर्स्ट आपण काय करूया, ओपनसाठी, ओपन मध्ये सगळ्यात महत्वाचं की मेल म्हणजे ह्या जनरलच्या जागा, त्याला आपण मेल म्हणूया, आणि फिमेलच्या जागा किती होत्या. हे मेलच्या जागा नाहीयेत, या जनरल कॅटेगरीच्या जागा आहेत. तर ओपन मध्ये मेलसाठी 11 जागा आणि फिमेलसाठी 11 जागा होत्या. तर यामध्ये आपल्याला अंदाजित कट ऑफ पाहायचा आहे. जवळपास मेलसाठी 91 to 93 question ज्याचे करेक्ट आहेत त्याला चान्सेस आहेत की त्याचे सिलेक्शन होऊ शकतात. आणि फिमेलसाठी 11 जागा होत्या, याचं जे कट ऑफ आहे ते 86 to 88 या मार्क्स पर्यंत, सॉरी क्वेश्चन ज्याचे बरोबर आहेत 100 पैकी त्यांचं सिलेक्शन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. सेकंड OBC कॅटेगरीसाठी, आता या OBC कॅटेगरीमध्ये जनरलच्या जागा आणि फिमेलच्या जागा, तर OBC मध्ये जनरल कॅटेगरीसाठी 6 जागा आणि फिमेलसाठी 5 जागा होत्या. ठीक आहे, तर यामध्ये 88 to 90 question ज्याचे बरोबर आहेत आणि फिमेलसाठी 85 to 87 question ज्यांचे बरोबर आहेत त्यांचे जास्तीत जास्त चान्स बनतायत की त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. त्याच्यानंतर SCBC category ह्यांच्यामध्ये मेल आणि फिमेल या दोन जनरल कॅटेगरी आणि फिमेल कॅटेगरी, तर याच्या 6 जागा आणि फिमेलसाठी 4 जागा होत्या. यांचं अंदाजित कट ऑफ 88 to 90 question आणि फिमेलसाठी 85 to 87 question इथपर्यंत असण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर कॅटेगरी आहे SBC. ह्यांचे जनरलच्या जागा आणि फिमेलच्या जागा. तर SBC मध्ये एक एक दोघांसाठी एक एक जागा होत्या आणि यांचे जे कट ऑफ आहे ते कट ऑफ 88 to 90 आणि 85 to 87 इथपर्यंत असण्याची शक्यता आहे. हा खूप जास्त काही जणांना वाटू शकतो, कदाचित ह्यापेक्षाही जास्त कट ऑफ लागू शकतो, पण कमी येण्याचे संकेत सध्या दिसत नाहीयेत. ठीक आहे. नंतरची जी काही कॅटेगरी आहे ती नंतरची कॅटेगरी आहे SC category. या SC कॅटेगरीसाठी जनरल आणि फिमेल, तर SC कॅटेगरीला 4 जनरलच्या आणि 4 फिमेलच्या जागा अशा 4-4 जागा होत्या. यांचा जो अंदाजित कट ऑफ असण्याची शक्यता आहे ते आहे 87 to 89 question मेलसाठी आणि 84 to 86 question फिमेलसाठी. त्यानंतर ची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी आहे ST category. या ST कॅटेगरीमध्ये जनरलसाठीच्या जागा आणि फिमेलसाठीच्या जागा आपल्याला पाहिजेत. तर त्या जागा होत्या 3 जागा जनरल कॅटेगरीसाठी आणि 2 फिमेलसाठी होत्या ST मधून. यांचा जो कट ऑफ असण्याची शक्यता आहे तो कट ऑफ 84 to 86 question इथपर्यंत असण्याची शक्यता आहे आणि फिमेलसाठी 81 to 83 question ज्याचे करेक्ट आहेत त्यांचे जास्तीत चान्स बनत आहेत की त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतरची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी आहे VJNT. तर त्यांसाठी ज्या ज्या काही जागा होत्या त्या जनरल कॅटेगरीसाठी जनरलच्या जागा, जनरल कॅटेगरी आणि जनरलच्या जागा ज्या होत्या त्या जागा होत्या 2 जागा सर्वसाधारण आणि 1 जागा फिमेलसाठी होती. तर याचा जो काही कट ऑफ आहे तो अंदाजित कट ऑफ 86 to 88 question ज्याचे करेक्ट आहेत आणि फिमेलसाठी 83 to 85 question ज्यांचे करेक्ट आहेत त्या कॅन्डिडेट्सचे सिलेक्शन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. ज्याला मार्क्स हवेत त्यांनी गुणिले 2 करायचे आणि त्यांना मार्क्स मिळून जातील. काही दिवसानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, मग नॉर्मलायझेशन होईल. परंतु सध्याचे जे काय आहे ज्याचे क्वेश्चन करेक्ट आहेत त्यासाठीचा हा अंदाजित कट ऑफ आहे. आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर काय होईल हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू, ज्यावेळेस नॉर्मलायझेशन होईल त्यानंतर. आता पुढची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी आहे NT.
बी साठी. तर त्यासाठी जनरल जागा आणि फिमेल जागा, त्या जागा ज्या होत्या त्या दोन जागा सर्वसाधारण आणि एक जागा फिमेल कॅन्डिडेटसाठी होती. तर त्यासाठीचा जो काही कट ऑफ आहे तो 86 to 88 question असू शकतो आणि फिमेल कॅटेगरीसाठी 83 to 85 इथपर्यंत कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर NTC साठीचा जो काही कट ऑफ असणार आहे तो मेलच्या जागा म्हणजे सर्वसाधारण जागा आणि फिमेल साठीच्या जागा, तर सी साठी दोन जागा सर्वसाधारण आणि एक जागा हे फिमेल साठी होती. त्यांचा जो कट ऑफ आहे तो 86 to 88 question आणि फिमेल साठी 83 to 85 question इथपर्यंत असण्याची शक्यता आहे. त्यानंतर जी काही कॅटेगरी आहे ती कॅटेगरी आहे EWS category. त्यानंतरची कॅटेगरी आहे EWS. आता EWS च्या ज्या काही जागा होत्या त्या मेल म्हणजे सर्वसाधारण आणि फिमेल, आणि ह्यांच्या ज्या जागा होत्या त्या 5-5 जागा होत्या, म्हणजे सर्वसाधारणसाठी 5 जागा, फिमेलसाठी 5 जागा. तर यांचा जो काही कट ऑफ आहे तो मेलसाठी 84 to 86 question इथपर्यंत जाऊ शकतो आणि फिमेलसाठी 81 to 83 question ज्यांचे करेक्ट आहेत त्यांचं सिलेक्शन होण्याचे जास्तीत चान्स आहेत. त्यानंतर शेवटचं जे आहे ते आहे NTD. NTD उरलं NTD साठी. आता ह्या NTD साठीचे जे काही आहे ते सर्वसाधारण जागा आणि फिमेलच्या जागा ते दोघांनाही एक एक जागा होती. NTBC आणि NTD शेवटचं, त्यांचा जो काही कट ऑफ आहे तो 86 to 88 question ज्याचे करेक्ट आहेत आणि फिमेलसाठी 83 to 85 question ज्या कॅन्डिडेटचे करेक्ट आहेत त्यांचे जास्तीत जास्त सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. आता यानंतर ऑब्जेक्शन लिंक असणार आहे, ज्याला डाऊट असेल प्रश्नामध्ये ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात. यानंतर फायनल लिस्ट येईल, म्हणजे फायनल रिस्पॉन्स शीट येईल आणि त्यानंतर काही दिवसांनी नॉर्मलायझेशन होईल. आफ्टर नॉर्मलायझेशन जे काय आहे ती लिस्ट असणार आहे, त्यावरती आपलं सिलेक्शन असणार आहे. आता काही कॅन्डिडेटची एक्झाम.